भगूरमधील सर्वात प्राचीन मंदिर आहे. जवळजवळ 500 वर्षापूर्वी हे मंदिर, त्याच्या आधी पुरातन हे मंदिर आहे. या ठिकाणी जेव्हा खंडोबा यांनी मणिमल्ल दैत्यांचा वध केला, त्यानंतर ते जेव्हा जेजुरीला जायला निघाले तेव्हा ते या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबले होते, अशी आख्यायिका आहे. तर बघूया आपण खंडोबा मंदिराचे दर्शन घेऊया. लवकरच चंपाषष्ठी हा श्री खंडोबारायांचा नवरात्रोत्सव, षडनवरात्रोत्सव सुरुवात होणार आहे. त्यानिमित्ताने आपण आज लाईव्ह आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. बोला खंडेराव महाराज की जय. येळकोट येळकोट जय मल्हार, खंडेराव महाराज की जय. या ठिकाणी कॅम्पमधून आत आल्यावर खंडोबा टेकडी उद्यान आहे. अतिशय निसर्गरम्य असा परिसर आपल्याला बघावयास मिळतो. ज्यावेळेस श्री खंडोबा व मणिमल्ल दैत्य यांचे घनघोर युद्ध झाले होते, तेव्हा श्री खंडेरावांनी मणिमल्ल दैत्यांचा वध केला व त्यानंतर ते जेजुरीकडे प्रस्थान करू लागले होते. तेव्हा जाताना वाटेमध्ये त्यांनी या छोट्याशा टेकडीवरती काही वेळ विश्रांती केली होती. ही टेकडी शंकराच्या पिंडीच्या आकाराची असून ह्याला शिवलिंग टेकडी असे सुद्धा म्हणतात. त्याचप्रमाणे अतिशय निसर्गरम्य असा हा परिसर आपल्याला बघावयास मिळतो. रस्त्यात जागोजागी आपल्याला झाडे झुडपे बघावयास मिळतात. पायऱ्यांची उंची जास्त ठेवलेली नाही, त्यामुळे पायऱ्या चढताना दम लागत नाही. अगदी ज्येष्ठ नागरिकसुद्धा हळूहळू पायऱ्या चढू शकतात, उतरू शकतात. बदामाचे झाडं आपल्याला मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात व पायऱ्यांवर सुद्धा बदाम आपल्याला पडलेले दिसतात. आज आपण श्री रेणुका माता दर्शन व श्री खंडोबा महाराज दर्शन घेत आहोत. अत्यंत रमणीय असा हा निसर्ग रम्य परिसर आपण पाहत आहोत.
रस्त्याच्या कडेला वेगवेगळ्या झाडांनी सुशोभीकरण केलेले आहे. त्याचप्रमाणे लहान मुलांसाठी गार्डन आपल्याला बघायला मिळतं. छोट्या टेकडीवर हे खंडेरायाचे मंदिर. समोरच आपल्याला मंदिराचे प्रवेशद्वार बघायला मिळते. त्याचप्रमाणे एक छोटं दत्त मंदिर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व भोवती वड आणि पिंपळ असे एकत्रित वृक्ष लागलेले आपल्याला दिसतात. हा नवरात्रोत्सव लवकर सुरू होत असल्याने मंदिराभोवती रंगकाम चालू आहे.
रंगाचं वेगळं आहे अजून.
बोला खंडेराव महाराज की जय. हो, 21 पासून सुरू आहे ना खंडेराव महाराजांची यात्रा.
हो, यात्रा आहे.
मंदिर परिसरातच आपल्याला गर्भगृहातील श्री मारुती, श्री गणेश व खंडेराव महाराज यांची मूर्ती बघायला मिळते. त्याचप्रमाणे या ठिकाणी एक बोर्ड आपल्याला बघायला मिळतो, संपूर्णम सेवा फाउंडेशन. ज्या भग्न झालेल्या मूर्त्या असतात ते भाविक कुठेही मंदिरामध्ये टाकून देतात, ठेवून देतात व निघून जातात. तर ही फाउंडेशन त्या भग्न मूर्त्या घेते व त्याचे विघटन करून ते विघटन करते. अशा प्रकारे ही संस्था एक चांगले काम करीत आहे.
त्याचप्रमाणे इकडे पिंपळ वृक्ष, खंडोबा मंदिरासमोरच नंदी महाराज आपल्याला बघावयास मिळतात. तसेच कासव, ही खंडेरायाची पालखी या ठिकाणी सुशोभीकरण, नूतनीकरण व रंगरंगोटीचे काम चालू आहे. मंदिराच्या पाठीमागेच श्री गणेशाचे आपल्याला एक छोटे मंदिर दिसते. जेव्हा खंडेराव महाराजांची यात्रा असेल तेव्हा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी असते. त्यामुळे आपण आत्ताच खंडेराव महाराजांचे दर्शन घ्यायला या ठिकाणी आलो आहोत. मंदिराच्या पाठीमागेच श्री साईनाथ महाराज यांचे सुद्धा एक मंदिर आपल्याला बघावयास मिळते. सच्चिदानंद श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम श्री साईनाथ महाराज की जय. या ठिकाणावरून आपल्याला देवळाली कॅम्प व भगूर हा नयनरम्य परिसर आपल्याला बघावयास मिळतो. भगूर परिसर, देवळाली कॅम्प परिसर आपण पाहत आहोत. तर अशा प्रकारे आपण आज खंडोबा महाराज टेकडी व रेणुका माता मंदिर हे लाईव्ह आपण दर्शन घेतलेले आहे व याबद्दलची माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. Nashik Nature चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर केल्याबद्दल धन्यवाद. कृष्णा नाईक, नाशिक. आपण परत भेटूया. नाशिकला एक खंडोबा मंदिर आहे, ते पण पुरातन आहे. तर उद्या परवा लाईव्ह जाईल तेव्हा आपण त्या ठिकाणी भेटूया. गंगाघाट, खंडेराव महाराज पटांगण, खंडोबा मंदिर, नाशिक. धन्यवाद. चला.
त्याच्या पुढे.